नमस्कार मित्रांनो, New GK Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा पशुसंवर्धन विभाग भरती संबंधित जनरल नॉलेज या प्रश्नांविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी महाराष्ट्राविषयी जे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जातात महाराष्ट्र संबंधित, त्या प्रश्नांची निवड मी या व्हिडिओमध्ये केलेली आहे. आणि तसेच मित्रांनो, पशुपक्षींविषयी जे प्रश्नसुद्धा विचारले जातात पशुसंवर्धन विभाग भरतीमध्ये, ते प्रश्नसुद्धा या व्हिडिओमध्ये देण्यात आलेले आहे. त्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती ही कळेल. तसेच मित्रांनो, लवकरच मी इंग्रजी ग्रामर, मराठी व्याकरण आणि बुद्धिमत्ता चाचणीवरील जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांचीसुद्धा लवकरच तुम्हाला ते प्रश्न मी उपलब्ध करून देणार आहे. चला मग व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, अजूनपर्यंत ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करायचे, म्हणजे असं लेटेस्ट व्हिडिओ त्यांना लवकरात लवकर प्राप्त हे होत जातील. तर पहिला आहे मित्रांनो, महाराष्ट्र जलाशय व धरणे. महाराष्ट्रातील जे जलाशय व धरणे आहेत त्याविषयी माहिती पाहूया. कोयना शिवाजी सागर, कोयना या नदीवर हेडोबाग येथे सातारा जिल्ह्यात आहे. तसेच जायकवाडी नाथसागर गोदावरी या नदीवर औरंगाबाद येथे आहे. तसेच भांबडी प्रकल्प गोदावरी नदीवर नांदेड जिल्ह्यात आहे. मित्रांनो, भांबडी प्रकल्प गोदावरी नदीवर नांदेड जिल्ह्यात आहे. तसेच भंडारदरा प्रवरा नदीवर अहमदनगर या जिल्ह्यात आहे. गंगापूर गोदावरी नदीवर नाशिक या जिल्ह्यात आहे. तसेच राधानगरी भोगावती नदीवर कोल्हापूर जिल्ह्यात आहे. मोडक सागर वैतरणा ठाणे या जिल्ह्यात आहे. उजनी भीमा या नदीवर सोलापूर येथे आहे. तोतलाडोह मेघदूत जलाशय म्हणतात त्याला. तसेच पेंच या नदीवर नागपूर जिल्ह्यात आहे. यशवंत धरण बोर या नदीवर वर्धा जिल्ह्यात आहे. खडकवासला मुठा या नदीवर पुणे या जिल्ह्यात आहे. तसेच शेवटचे आहे येलदरी हे जे आहे धरण आहे हे पूर्णा नदीवर परभणी या जिल्ह्यात आहे. तर अशा प्रकारचे धरणाविषयी हे जे इम्पॉर्टंट प्रश्न विचारले गेले त्यांची निवड मी केलेली आहे, तुम्ही लक्षपूर्वक हे वाचू शकतात. तसेच पुढे आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील अभयारण्य अनेर, धुळे, अंधेरी, चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. औटम घाट जळगाव या जिल्ह्यात आहे. कर्नाळा, रायगड, कळसुबाई, अहमदनगर, काटेपूर्णा, अकोला, किनवट, यवतमाळ, कोयना, सातारा, कोडकाज, अमरावती, गौताळा, औटमघाट औरंगाबाद व जळगाव दोघे जिल्ह्यात आहे. तसेच चांदोली, सांगली व कोल्हापूर, चापराला, गडचिरोली, जायकवाडी, औरंगाबाद, ढाकणा, कोडकाज, अमरावती, तांडोबा, चंद्रपूर, तानसा, ठाणे, देऊळगाव, रेहेकुरी, अहमदनगर.
पुढे आहेत नवेगाव भंडारा, नागझिरा भंडारा, तसेच नांदूर मध्यमेश्वर चंद्रपूर, नानज सोलापूर, पेंच नागपूर, पैनगंगा यवतमाळ व नांदेड, तसेच फणसाड रायगड, भोर वर्धा या जिल्ह्यात आणि बोरिवली संजय गांधी मुंबई, तसेच भीमाशंकर पुणे व ठाणे, मध्यमेश्वर चंद्रपूर, मालवण सिंधुदुर्ग, माळढोक अहमदनगर सोलापूर आणि माहीम मुंबई या जिल्ह्यात, मुळामुठा पुणे, मेळघाट अमरावती, यावल जळगाव, तसेच राधानगरी कोल्हापूर, रेहेकुरी अहमदनगर आणि सागरेश्वर सांगली. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे अभयारण्य आहेत. बघा मित्रांनो, अभयारण्य टोटल तुम्हाला दिलेले आहेत, कारण की याचे जे प्रश्न असतात ते नेमके कुठले विचारले जाते त्याची गॅरंटी नसते आणि हे सगळे विचारले गेलेले आहेत मित्रांनो. त्यासाठी संपूर्ण जे आहेत टोटल जे महाराष्ट्रातील ते सगळे मी ते दिलेले आहेत. तसेच पुढे आहे मित्रांनो महत्त्वाचे दिवस. आता महत्त्वाचे दिवस असतात त्याविषयीसुद्धा जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. तर 12 जानेवारी राष्ट्रीय युवक दिन म्हणून ओळखला जातो. तसेच 15 जानेवारी सैन्य दिन आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, 30 जानेवारी हुतात्मा दिन, तसेच 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिन, तसेच 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिन, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन, 9 ऑगस्ट भारत छोडो दिन, तसेच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिन, 5 सप्टेंबर शिक्षक दिन आणि संस्कृत दिन, 8 ऑक्टोबर भारतीय वायुदल दिन, 10 ऑक्टोबर राष्ट्रीय टपाल दिन, 14 नोव्हेंबर राष्ट्रीय बाल दिन, 18 डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिन आणि 23 डिसेंबर शेतकरी दिन म्हणजेच किसान दिवस. अशा प्रकारे महत्त्वाचे हे दिवस आहेत. तसेच पुढे आहे महाराष्ट्रातील महामंडळे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ याची स्थापना दिनांक 1 ऑगस्ट 1962 रोजी झाली होती. तसेच महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ 31 मार्च 1966, महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळ दिनांक 1 एप्रिल 1962, तसेच महाराष्ट्र राज्य लघु उद्योग विकास महामंडळ 1962, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन 1978, महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ 1962, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ 1975, तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे ST महामंडळ 1900.
1961, महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ 1963. तसेच पुढे आहे महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ 1965, मराठवाडा विकास महामंडळ 1967, कोकण विकास महामंडळ मर्यादित 1970, विदर्भ विकास महामंडळ मर्यादित 1970, तसेच महाराष्ट्र कृष्ण खोरे महामंडळ 1996, विदर्भ सिंचन विकास महामंडळ 1997, कोकण सिंचन विकास महामंडळ 1997, तापी सिंचन विकास महामंडळ 1997, गोदावरी मराठवाडा सिंचन विकास महामंडळ 1998, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ 1978 आणि म्हाडा 1976. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्राचे जे महामंडळ आहेत त्यांची स्थापनाही झालेली आहे. तर मित्रांनो, याच्याविषयी सुद्धा प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतो की महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळाची स्थापना कधी झाली होती, तर त्यासाठी हे प्रश्न लक्षात ठेवायचे. तसेच पुढे आहे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे मानकरी. तर 1996मध्ये पु ल देशपांडे यांना साहित्य या क्षेत्रात हा पुरस्कार प्राप्त झाला होता. दुसरा आहे 1997मध्ये लता मंगेशकर कला व संगीत या क्षेत्रात, 1999मध्ये विजय भाटकर विज्ञान या क्षेत्रात, 2000मध्ये सुनील गावस्कर यांना क्रीडा या क्षेत्रात, तसेच 2001मध्ये सचिन तेंडुलकर क्रीडा या क्षेत्रात, 2002मध्ये भीमसेन जोशी कला व संगीत क्षेत्रात, 2003मध्ये अभय बंग आणि राणी बंग यांना समाजसेवा आणि आरोग्य यासाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. 2004मध्ये बाबा आमटे समाजसेवासाठी, तसेच 2005मध्ये रघुनाथ माशेलकर विज्ञान क्षेत्रात, 2006मध्ये रतन टाटा उद्योग क्षेत्रात, 2007मध्ये रा. कृ. पाटील समाजसेवासाठी, तसेच 2008मध्ये नानासाहेब धर्माधिकारी समाजसेवासाठी, 2008मध्ये मंगेश पाडगावकर साहित्य क्षेत्रात, 9मध्ये सुलोचना लाटकर कला व सिनेमा या क्षेत्रात, तसेच 2010मध्ये जयंत नारळीकर विज्ञान या क्षेत्रात, 2011मध्ये अनिल काकोडकर विज्ञान, तसेच 2015मध्ये बाबासाहेब पुरंदरे यांना साहित्य या क्षेत्रात. तर अशा प्रकारे हे पुरस्कार प्राप्त झालेले आहे. म्हणजे महाराष्ट्र भूषण पुरस्काराने हे मानकरी आहेत. तसेच महाराष्ट्रातील थंड हवामानाचे ठिकाण जे आहेत त्याविषयी माहिती आपण पाहूया. तर आंबोली सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे, खंडाळा पुणे या जिल्ह्यात आहे, चिखलदरा गाविलगड अमरावती, जव्हार ठाणे, तोरणमाळ नंदुरबार, पन्हाळा कोल्हापूर, पाचगणी सातारा, भीमाशंकर पुणे, महाबळेश्वर सातारा, माथेरान रायगड, मोखाडा ठाणे, म्हैसमाळ औरंगाबाद, तसेच येडशी उस्मानाबाद, रामटेक नागपूर, लोणावळा पुणे, सूर्यमाळा ठाणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्राविषयी जी महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण पाहिलेली आहे आणि या माहितीवरील प्रश्न जास्तीत जास्त विचारले गेलेत व विचारले जातील. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून किंवा स्क्रीनशॉट काढून ही माहिती वाचू शकतात. तसं मित्रांनो, पुढे आहे ते म्हणजे पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी जे प्रश्न विचारले जातील त्याविषयीसुद्धा इथं माहिती दिलेली आहे. बघा मित्रांनो, परिचर या पदासाठी कदाचित हे प्रश्न विचारले जाऊ शकत नाही, पण पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी हे प्रश्न विचारले जातात, तर त्याविषयी माहिती पाहूया. बघा मित्रांनो, एका कोंबडीच्या शरीरात 75% पाणी असते. एका कोंबडीचे जे शरीर असतं त्यामध्ये 75% पाणी असते. तसेच शामृग, त्याला शुतुरमुर्गसुद्धा म्हणतात, तर शामृगच्या डोळ्याचा आकार हा त्याच्या मेंदूपेक्षा मोठा असतो. म्हणजे शामृगच्या डोळ्याचा आकार जो असतो तो त्याच्या मेंदूपेक्षा मोठा असतो. तसेच शामृगचे जे अंडे असतात त्याचे वजन 3.5 पाऊंडच्या आसपास असते. तसेच कोकाटोस आणि मकाऊ हे 75 वर्ष सर्वात मोठे तोते आहेत. बघा, कोकाटोस आणि मकाऊ हे 75 वर्ष सर्वात मोठे तोते आहेत. तसेच जगभरात सर्वसाधारणपणे पक्ष्यांच्या 8500 जाती आहेत. जगभरात सर्वसाधारणपणे 8,500 ह्या पक्ष्यांच्या जाती आहेत. त्यापैकी भारतात 1200 जाती आढळतात. बघा मित्रांनो, भारतात ह्या 1200 जाती आढळतात. स्थानिक जातीप्रमाणे स्थलांतरित जातीचीही संख्या पुष्कळ आहे. कावळा, कबूतर व चिमणी हे भारतात सर्वाधिक प्रमाणात आढळणारे पक्षी आहेत. तसेच चॉकलेट तोते विषारी असतात. जे चॉकलेट तोते असतात चॉकलेटी कलरचे, ते विषारी असतात. तसेच हिंगिंग पक्षी ही एकमात्र पक्षी आहे जी उलट दिशेने उडता येते. म्हणजे हिंगिंग जे पक्षी असतं ते उलट दिशेने तिला उडता येते. तसेच पुढे आहे घुबडांना दात नसतो. घुबड असते तिला दात नसतात. तसेच नर उल्लूपेक्षा मादू उल्लू ही आकार आणि वजनाने नर उल्लूपेक्षा मोठ्या असतात. बघा मित्रांनो, नर उल्लूपेक्षा मादी जी उल्लू असते ती नर उल्लूपेक्षा आकाराने व वजनाने मोठ्या असतात. तसेच उत्साहित झाल्यानंतर टर्की तिच्या डोळ्याचे रंग बदलते. टर्की जी असते ती उत्साहित झाल्यानंतर तिच्या डोळ्याचे रंग हे बदलत असते. तसेच कबूतर अल्ट्रा व्हायलेट किरण पाहण्यास सक्षम राहत आहेत. तसेच कोणत्याही पंख नसलेल्या जगात एकच पक्षी आहे, ती म्हणजे किवी. बघा मित्रांनो, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. किवी हा जो पक्षी आहे याला पंख नसतात, म्हणून जगातील तो एकच पक्षी आहे की त्याला पंख नसतात. तसेच आर्केटपोटेरिक्स हा सर्वात जुने पक्षी आहे. आर्केपोटेरिक्स हा सर्वात जुना पक्षी आहे पक्ष्यांमध्ये. तसेच ऑस्ट्रेलियन पेलिकन्सचे बिकन सर्व पक्ष्यांमध्ये सर्वात मोठा पक्षी आहे. कावळे इतर प्राण्यांच्या ध्वनींच्या डुप्लिकेट आवाज काढण्यास सक्षम असतात. बघा मित्रांनो, कावळे जे असतात ते प्राण्यांच्या ध्वनीच्या डुप्लिकेट आवाज काढण्यास सक्षम असतात. तसेच सुटी वडण एक पक्षी आहे जो एका वेळेस 3-4 तास उडू शकतो. सुटी वडण नावाचे एक पक्षी आहे, तो एका वेळेस 3-4 तास लगातार उडू शकतो. तसेच पुढे आहे प्राणी व त्यांचे आयुष्यमान. बघा मित्रांनो, हे सुद्धा विचारले जातात, प्राणी व त्याचे आयुष्यमान कशा प्रकारचे असते. तर मलेशियन कासव 150 ते 160 वर्षापर्यंत जगू शकतो. कासव 80 वर्ष, हत्ती 60 वर्ष, तसेच झिपाजी 50 ते 60 वर्ष, गरुड 55 वर्ष, घोडा 50 वर्ष, गेंडा 41 वर्ष, पानघोडा 40 वर्ष, अस्वल 34 वर्ष, झेब्रा 22 वर्ष, माकड 20 वर्ष, वाघ पण 20 वर्ष आणि मांजर 22 वर्ष, कुत्रा 20 वर्ष, चिमणी 7 वर्ष आणि गोल्ड फिश 10 वर्ष. तर अशा प्रकारचे प्राणी व त्याची आयुमर्यादाही असते. बघा मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट्स करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.